आदिवासी भाऊ बहिणींसाठी bhaubeej सोहळा येथे संपन्न होतो आहे. या सोहळ्यासाठी आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान, आपल्या सर्वांना अभिमान वाटणारं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती आदरणीय सभापती प्रतिभाताई पाटील येथे उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आदरणीय शेखावत साहेब, आदरणीय gurumauli अण्णासाहेब मोरे, मातोश्री आदरणीय सभापती मंदाताई मोरे, त्याचप्रमाणे nashik जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार छगनरावजी भुजबळ, महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री माननीय नामदार मधुकररावजी पिचड साहेब, येथे उपस्थित असलेले नामदार राजेंद्र दांडा, तिरुपती देवस्थानचे अध्यक्ष सन्माननीय खासदार बप्पी राजूजी, सन्माननीय खासदार वाकचौरेजी, सन्माननीय खासदार हरिश्चंद्रजी चव्हाण, आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, आमदार डॉक्टर कल्याणजी काळे, आदरणीय श्रीमती शैलाभाभी पाटील, माजी खासदार पिंगळेजी, माजी मंत्री सभापती शोभाताई बच्छाव, राजाभाऊ पानगव्हाणे, माजी खासदार माननीय एम के पाटील साहेब, आयुक्त श्री जाधव आणि सर्व अधिकारी वर्ग, सर्व उपस्थित असलेले पदाधिकारी, कार्यकर्ते, मोठ्या संख्येने उपस्थित माझ्या सर्व आदिवासी भगिनी आणि बंधूंनो, आज अत्यंत सुंदर असा योग आहे. दीपावली नुकतीच आपण साजरी केली आणि दीपावली साजरी करत असताना भाऊबीज हा अत्यंत महत्वाचा कार्यक्रम आपल्या वर्षातल्या जीवनाचा असतो. एक बहिणीला सन्मान देणारा तो कार्यक्रम असतो. भाऊ आणि बहिणीच्या अतूट प्रेमाच्या नात्याचा सन्मान असणारा भाऊबीजेचा हा कार्यक्रम असतो. आदरणीय गुरुमाऊलींनी हा आदिवासी बांधवांकरता हा कार्यक्रम ठेवला, भगिनीकरता हा कार्यक्रम ठेवला आणि हजारोच्या संख्येनं आपण सर्वजण उपस्थित राहिले. आपल्या सर्वांचं स्वागत मी येथे करतो.
आजचा योग आणखी अविस्मरणीय यासाठी आहे की आदरणीय सौभाग्यवती प्रतिभाताई पाटील या कार्यक्रमाकरता मुद्दामहून उपस्थित राहिलेले आहेत. भारताच्या पहिल्या राष्ट्रपती महिला राष्ट्रपती म्हणून त्यांनी आपलं पद भूषवत असताना संपूर्ण जगामध्ये, संपूर्ण विश्वामध्ये भारतीय आदर्श स्त्रीची प्रतिमा पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं. हा केवळ भारताचा सन्मान नाही तर आपल्या सर्वांचा सन्मान आहे. आमच्या या स्त्री भगिनीचा खऱ्या अर्थानं सन्मान जगाच्या पातळीवर करण्याचं काम आदरणीय ताईंनी केलं आणि म्हणून त्यांचा अभिमान आम्हाला आहे. आपल्या सर्वांचं कायम श्रद्धास्थान म्हणून त्या राहतील. त्यांचं स्वागत, आदरणीय डॉक्टर शेखावत साहेबांचं स्वागत सुद्धा shri swami samarth परिवाराच्या वतीनं मी येथे करतो आहे. एक आनंदाचा योग संपन्न होतोय. आदरणीय gurumauli ंनी भाऊबीज साजरा करण्याचा हा अभिनव उपक्रम, कदाचित भाऊबीज आपण घरामध्ये साजरी करतो, कुटुंबाचा तो एक भाग असतो, कुटुंबाच्या प्रेमाचं, भाऊ बहिणीच्या प्रेमाचं ते प्रतीक असतं, परंतु त्याला इतकं विस्तृत स्वरूप त्यांनी दिलं, इतकं सुंदर स्वरूप दिलं, ती भाऊबीज आता केवळ कुटुंबाची राहिली नाही, उलट असंही म्हणावं लागेल की आतला संपूर्ण समाज एक कुटुंब म्हणून आपल्या सर्वांना इथे पाहायला मिळतोय. कुटुंबापुरतं मर्यादित नाही, आता समाज हे एक कुटुंब झालेलं आहे. आमच्या भगिनी इथं आदिवासी भगिनी बसलेला, त्यांचा एक सन्मान या निमित्तानं करण्याचा त्यांनी नियोजन केलं आणि म्हणूनच आजचा कार्यक्रम आपल्या जीवनामध्ये कायम अविस्मरणीय अशा प्रकारचा राहणार आहे. मी कायम पाहिलंय आदरणीय gurumauli ंचा, त्यांच्या केंद्राचा माझा वर्षानुवर्ष संबंध आहे, कौटुंबिक संबंध आहे. संपूर्णपणे समाजाला एक दिशा देण्याचं काम ते करत असताना आदिवासी बांधव सुद्धा बाजूला राहू नये त्याकरता पूर्ण काळजी ते घेत असतात. त्यांच्यामध्ये जीवनामध्ये आनंद निर्माण करण्याचं काम करत असतात आणि म्हणून हे करत असताना gurumauli ंनी या केंद्रानं, गुरुपीठानं अत्यंत महत्वाची अशी प्रकारची योजना सुद्धा आणली आहे आणि देशातलं पहिलं आदिवासी विवाह मंडळ हे gurumauli ंनी गुरुपीठाच्या माध्यमातून स्थापन केलेलं आहे. त्याला अत्यंत आधुनिक स्वरूप त्यांनी दिलेलं आहे. इंटरनेटवर कॉम्प्युटरचा सगळा उपयोग त्यामध्ये करणार आहे आणि आपले बांधव, आदिवासी बांधव तिथे आपल्या मुलीचं मुलाचं नाव नोंदवू शकतात आणि विवाह तिथं जमवू शकतो आणि एक आदर्श विवाह त्या निमित्तानं होईल आणि त्यांचं जीवन सुखाचं समृद्धीचं होईल, याकरता ही योजना gurumauli ंनी येथे आणलेली आहे.
खरं जे gurumauli चं काम अनेक वर्ष पाहत असताना मी अत्यंत जवळून पाहिलेलं आहे. राज्याचा कृषी मंत्री म्हणून मी होतो आणि अनेक वर्ष त्या सहा वर्ष मी कृषी मंत्री म्हणून काम करत असताना gurumauli ंनी राज्यामध्ये खूप मेळावे शेतकऱ्यांचे घेतले, त्यांना संपूर्णपणे दिशा देण्याचं काम त्यांनी केलं. कमी खर्चाची एक आदर्श शेती कशी होऊ शकते, त्याकरता सेंद्रिय शेती हा प्रयोग कसा यशस्वी होऊ शकतो, जगाला पुढच्या कालखंडामध्ये विषमुक्त अन्न कसं आपण देऊ शकू, या सगळ्याचा विचार करून शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करायचा आणि नागरिकांना सुद्धा विषमुक्त अन्न मिळालं पाहिजे अशा प्रकारची दिशा देण्याचं काम त्यांनी मेळाव्यामधून केलं. अनेक मेळावे त्या निमित्तानं मी उपस्थित राहिलो. दोनशे पेक्षा जास्त मेळावे gurumauli ंनी शेतकऱ्यांचे घेतले आणि त्यांच्या शेतीमध्ये दिशा देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. खरं म्हणजे gurumauli ंचं अनेक कामामध्ये आपण पाहतो की कसं जीवनामध्ये जे जे अंग आहेत समाज जीवनाचे त्या प्रत्येक बाबतीत त्यांनी लक्ष घातलं आणि त्या ठिकाणी एक प्रयत्न करून बालसंस्काराचा त्यांचा एक उपक्रम संपूर्णपणे सगळ्या राज्यामध्ये अत्यंत उपयुक्त पद्धतीने चालतोय. परंतु सगळ्यात महत्वाची गोष्ट गुरुपीठाच्या माध्यमातून कोणती झाली असेल तर आदरणीय ताई, सगळ्यात महत्वाची गोष्ट झाली ती ही सगळी जी आहेत केंद्र, पाच सहा हजार केंद्र आज झालेले आहेत आणि या सहा हजार केंद्रामध्ये लाखो भाविक आहेत, भक्त आहेत, माऊलींना मानणारे आहेत आणि त्या कुटुंब व्यसनमुक्त झालेले आहेत. हे सगळ्यात महत्वाचं काम, सगळ्यात महत्वाचं काम व्यसनमुक्त कुटुंब निर्माण करण्याचं, नैतिकतेचं एक चांगलं वातावरण निर्माण करायचं, सुखी कुटुंब करण्याचा प्रयत्न करायचा, हे माऊलींच्या या सगळ्या गुरुपीठाच्या माध्यमातून घडतं आहे. आणि आपल्याला हे काम आणखी मोठं करण्याचा प्रयत्न करायचा. आज ते संपूर्ण देशामध्ये हे काम जात.